मी ऐकलंय सूरज, तुला अ, south films वगैरे खूप आवडतात. आता तू मगाशी मला हळूच सांगितलं तुला रश्मिका.
pushpa मला आवडलेला, के जी एफ आवडलेला.
हां.
मला ती फाईट आवडते. म्हणजे ती कसं आपलं असते ना फाईट, फाईट मला फुल आवडते.
हं.
पिक्चर साऊथचं बघ वाटतात.
हां.
मराठी आपण मराठी बोलतो, मराठी पिक्चर गाजलंच पाहिजे, हिट झालंच पाहिजे, अख्खीकल पांगलंच पाहिजे.
हं.
मला अभिमान आहे मराठी मी आहे आणि मराठी मी बोलतो. लय म्हणजे काय सांगू तुम्हाला.
पण तू pushpaचा डायलॉग वगैरे बोलतोस का मग?
हां, तेव्हा आता मी बोलायचो डायलॉग. मी माझाच बनवला नव्हता होय, मागाशी बोललो तुम्हाला.
हां, तुझा कुठला होता तो?
वाकल्या तिकल्या बाबलीचा हिरवा हिरवा पाला.
हां.
नाम आज suraj chavan, मैं झुकेगा नहीं साला.
हां. आणि ते तू अ, रितेश भाऊ पण बोलले होते तेव्हा, शेर अकेला आता है, ते पण एकदा येऊन
हां, भेड भेड़िये झुंड में आते.
पुन्हा, पुन्हा.
<chuckles> भेड़िये झुंड में आते, पण शेर अकेला आता है.
आणि तो zapuk zupukमध्ये अकेला शेर आम्ही बघतोय.